गिरीश, अगदी काही वेळाचंच अंतर आहे हे Raj Thackeray यांच्या घरापासून ते स्मृतीस्थळाचं आणि ते निघताना दिसतायत. सध्याची काय ताजी अपडेट आहे, कुठपर्यंत पोहोचलेत?
Raj Thackeray हे त्यांच्या निवासस्थानाहून निघालेले आहेत आणि या ठिकाणी आता आपण बघितलं तर Raj Thackeray स्मृतीस्थळाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Bala Nandgaonkar देखील त्यांच्यासोबत आहेत. याशिवाय Nitin Sardesai आहेत, मनसेचे नेते या ठिकाणी आहेत. Raj Thackeray यांचं सहकुटुंब येणार असल्याच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या त्यामध्ये आत्ताच्या घडीला तरी आपण बघतोय की सध्या तरी राज ठाकरेच पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray हे अभिवादन करायला आले, त्यांच्यासोबत नेते देखील आपल्याला मनसेचे नेते पाहायला मिळत आहेत. याशी आपण बघितलं तर Nitin Sardesai, Bala Nandgaonkar, Yashwant Killedar हे हे देखील स्मृतीस्थळावर बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. अनिल देसाई जे ठाकरे गटाचे खासदार आहेत ते त्यांना रिसीव्ह करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. ठाकरे मनसेचे नेते हे देखील आता बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. खरं तर Raj Thackeray यांचा परिवार देखील स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी येणार असल्याचं बोललं जात होतं, मात्र सध्याच्या घडीला फक्त Raj Thackeray हे या ठिकाणी पोहोचलेल्याचे दृश्य सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या आधी देखील Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आलेले आपण पाहायला मिळालेलं आहे. मग ते राजकीय कार्यक्रम असतील किंवा कौटुंबिक कार्यक्रम असतील, या कार्यक्रमांमध्ये दोन्ही बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र आता पहिल्यांदा आपण बघतोय की स्मृतीस्थळावर बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर घोषणाबाजी मनसेचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत, दोन्हीकडून बाळासाहेबांच्या नावाचे जोरदार घोषणाबाजी करत या ठिकाणी घोषणाबाजी करत केली जात आहे. अभिवादन या ठिकाणी केलं जात.
अमर रहे, अमर रहे बाळासाहेब, अमर रहे बाळासाहेब, अमर रहे, अमर रहे. हिंदू हृदय सम्राट शिवसम्राट श्रीमान Balasaheb Thackeray यांचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा विजय असो. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.